The news line, अचूक वेधक.
कृष्णा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, गुलबर्गा विद्यापीठ आणि Association of Pharmaceutical Teachers of India यांच्या संयुक्त विद्यमाने कराड येथे कृष्णा विश्वविद्यापीठात दुसऱ्या राष्ट्रीय विद्यार्थी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. औषध निर्माण विज्ञान आणि तंत्रज्ञानातील अलीकडील प्रगती या विषयावर होणाऱ्या या परिषदेत देशभरातील चारशेहून अधिक विद्यार्थी, प्राध्यापक व संशोधक सहभागी झाले होते. प्रकुलगुरू डॉक्टर मीना चिंतामणेनी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर एम व्ही घोरपडे, संशोधन संचालिका ब्रिगेडियर डॉक्टर जी हिमाश्री, गुलबर्गा विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर जी एम विद्यासागर, अंतर्गत गुणवत्ता विभागाचे संचालक doctor S R Patil, Krishna institute of फार्मसीचे अधिष्ठाता डॉक्टर एन आर जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे डॉक्टर एन आर जाधव यांनी प्रास्ताविक केले तर ज्योत्स्ना गांधी यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर जे ए सावळे यांनी आभार मानले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
The news line, अचूक वेधक.